देवा देवा देवा, डेली ब्लॉगिंग करणाऱ्या लोकांचं काहीच खरं नाही. एका घरचं धुणं भांडे करण्यामध्ये चार घरचं केल्यासारखं वाटते. आता बकेट वापस घेऊन का आले माहितीये का? मी कॅमेरा सेट केला आणि परत बकेट घेऊन आले. असंच असतं, अगोदर कॅमेरा सेट करा आणि मग काम करा, अगोदर कॅमेरा सेट करा आणि मग काम करा. या प्रकारे ब्लॉगिंग करणाऱ्यांचं जीवन चालू असतं. आता इथे मी सगळे कपडे वाळत घालते, पण आता परत अँगल बदलायचा आहे का, मला कपडे दुसऱ्या साईडला वाळू घालायचे, मग त्याच्यात दिसणार कसं, त्याच्यामुळं परत अँगल बदलला. पाहते तर काय काहीच दिसत नाहीये कॅमेऱ्यामध्ये. त्याला सेट करण्यासाठी 4दा ते 5दा मला जावं लागलं एका एका ठिकाणी. बापरे, किती काम असते माहितीये का हे. उगं ते असं वाटते की यांना काही कामधंदा नाही, पण खरंच हे कामधंदा म्हणजे फार अवघड काम. आता घ्या, कॅमेराच पडून गेलाय आता. तर मी म्हणलं जाऊ दे आता, मरू दे, मला माझं काम करू दे. पण पुन्हा म्हणलं नाही रे देवा, आपल्याला पुढे जायचंय, त्याच्यामुळे परत आणखीन आले, कॅमेरा सेट केला, परत आणखीन कपडे वाळत घालायला लागले. आता जिथं सेट झालाय तिथंच ऍडजस्ट करू करू मी कपडे घालते समोरच्या दोरीवरच, की आपण तिथं दिसलं पाहिजे म्हणून. आता बेडशीट वाळत घालायला दुसरीकडे जागा आहे, पण म्हणलं इथं कॅमेरा सेट झालाय तर त्याच्यात पुढे घालून टाकू, ऍडजस्ट करू. आता दुसरीकडे मला परत आणखीन बेडशीट वाळू घालायचे. आता परत एकदा कॅमेऱ्याचा अँगल बदलायचं. तेच विचार करते की याला ठेवू कुठं, याला ठेवू कुठं. ठेवण्याच्या नादामध्ये त्याला इकडं तिकडं इकडं तिकडं केला. आता इथे सेट केलाय. हवा तर इतकी चालू आहे आणि बेडशीट वाळू घातले आणि ती फरशी काही निघणं. आता बेडशीट सोडलं तर बेडशीट उडून जाईल आणि फरशी घ्यायला आलं तर परत बेडशीट दुसरीकडे वाळू घालावं लागते. चला म्हणलं दुसरीकडेच वाळत घालू. आता इथं वाळत घातलं आणि त्यावरती विटकर अशी ठेवून दिलेली आहे. आता परत दुसरं बेडशीट म्हणलं तिथंच ऍडजस्ट करून तिथंच वाळत घालू, म्हणजे परत आणखीन कॅमेऱ्याचा अँगल बदलायला नको. या प्रकारच्या परेशान्या चालू असतात ब्लॉगर सोबत. आणि ब्लॉगिंग करणं खरंच जोक नाही, अजिबात जोक नाही. ज्यांना वाटतंय की यांना काही कामधंदे नाही, खरंच तुम्हाला सांगते डबल टिबल काम होतं आणि कॅमेऱ्याचा अँगल चेंज करून करून जीव वैतागून जातो. हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एवढं वास्तव कुणी दाखवत.